श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू आहे आणि पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. यंदा 2025मध्ये सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी आलेली आहे. तर सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 36 मिनिटांनी होईल आणि 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. सर्वपित्री अमावस्या या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध विधी आणि पिंडदान करणाऱ्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खूप खास मानला जातो. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि पितरांचा आशीर्वाद मिळवल्याने आपल्या जीवनातील अनेक संकटे दूर होतात. या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. अनेकदा आपण पैसे कमवून देखील आपल्याकडे ते टिकत नाहीत. आलेला पैसा आपल्या हातातून, घरातून कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जातो, तर आपल्यावर पित्र नाराज होतात असे म्हटले जातं. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नसते त्यांचं पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध केले जाते. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल तर या सर्वपित्री अमावस्येला काही उपाय जर केले तर नक्कीच आर्थिक समस्या दूर होतील आणि पितृदोषा देखील नष्ट होईल. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळीच आपल्याला असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. 100 पिढ्यांचा पितृदोषा नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपाही होईल. काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत, काही उपाय हे संध्याकाळी करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 ते 3 उपाय शेअर करणार आहे, त्यामुळे संपूर्ण हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपण सर्वांनाच माहीत आहे की सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची अमावस्या मानली जाते. त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असते. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत असेल, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा कधी कधी कुटुंबातील सदस्य फक्त मेहनत करताय कष्ट करताय परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाहीये, यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असेल, पैशांच्या अडचणी येत असतील, यामुळे घरामध्ये कर्ज वाढत जात असेल, आपल्याला लक्ष्मी जी आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न राहत नसेल, पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. परंतु जर तुम्ही सकाळी सकाळी देवघरातील पूजा केली आणि लगेच हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणं शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा जो आहे तर तो तयार करून घेऊ शकता, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ दिवा मानला जातो. अगदी सोने चांदीपेक्षाही कणकेच्या दिव्याला शुभ मानले जाते. कोणतेही उपाय करण्यासाठी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून कणकेचं पीठ मळा आणि त्याचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. दिवा लावल्यामुळे आपल्या आणि आपल्या जीवनातील सर्व जे काही दोष आहेत तर ते दूर होतात. ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्याच पद्धतीने आपल्या पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. आणि हा दिवा ज्यावेळेस आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी लावणार आहोत तर हा जो प्रकाश आहे दिव्याचा तर तो आपल्या पितरांच्या आयुष्यामध्ये म्हणजेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मदत तर करणार आहेच, पण त्याचबरोबर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होणार आहेत. कारण दिव्याचं दान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. मग ते तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी केलं तर यामुळे आपले पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, नजरदोष यासारखे जे काही दोष आपल्या जीवनामध्ये तयार झालेले आहेत तर ते सर्व दोष जे आहेत तर ते दूर होण्यास आपल्याला दिसत असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे. म्हणजे कापूस घ्यायचा आहे, त्याच्यापासून वात तयार करायची आहे. दोन वाती तयार करायच्या, त्या दोन वाती एकत्र करायच्या आणि त्या तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. नंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे तुम्हाला. त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामधनं फिरवायचा आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरातनं तुम्हाला हा दिवा फिरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील जो ईशान्य कोपरा आहे ना तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि दिव्याची वात जी आहे तर ती तुम्हाला पूर्व दिशेला करायची आहे. तिथे बसून त्या दिव्यासमोर तुम्हाला बसायचं आहे, आसन टाकायचं आहे आणि बसून तुम्हाला तिथे श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम ही देवी लक्ष्मीची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. आपल्याकडे पैसा येत नाही, घरामध्ये काही दोष आहे तर ते दूर करण्यासाठी श्री सुक्तम हे सर्वात प्रभावी असतं. तर श्री सुक्तमचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे.
आता हा पहिला दिवा आपण कशासाठी लावलेला आहे तर आपल्या घरातील ज्या पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी. त्यानंतर दुसरा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या पितरांसाठी. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जर हे दिव्याचं दान तुम्ही तुमच्या पितरांसाठी केलं तर तुम्हाला जीवनात कधीच कोणतीच अडचण येणार नाही. बघा, जे काही दोष आपल्या घरात तयार होतात, जर पितृदोष असेल तर तुम्ही कितीही कष्ट करा, उपाय करा, सेवा करा, त्याचं फळ हे तुम्हाला मिळणारच नाही. त्यामुळे एकदा की तुमचा पितृदोषापासून सुटका झाली की तर नक्कीच तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, घरामध्ये लक्ष्मीही टिकून राहील. आता जो पहिला दिवा आपण लावलेला आहे तो दिवा शांत झाला की दिव्यातील जी वात शिल्लक असेल तर ती निर्माल्यात टाकून द्यायची. त्याचबरोबर तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचे. त्यानंतर दुसरा दिवा हा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच कधी तर ज्या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो दुसरा दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 ते 6चा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला एक मातीची पणती ठेवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक वात टाकायची आहे, ही कापसाची वात टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे तेल असतं ना तर ते टाकायचं आहे. मोहरीचंच तेल टाकायचं, इतर कोणतंही टाकायचं नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या दिव्यात थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घालायचे आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आणि आपल्या घराचं किचन ज्या ठिकाणी असतं तर त्या किचनच्या ठिकाणी माठ असतो, त्या माठामध्ये आपण पाणी भरलेलं असतं तर ती आपल्या पितरांची जागा मानली जाते. तर त्या माठाच्या जवळ तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पाणी पिऊन त्यानंतर ते त्यांच्या पुढील प्रवासासाठी यमलोकामध्ये परत जात असतात. आणि ज्या वेळेस आपण हा दिवा तुमच्या घरातील माठाजवळ लावणार आहोत त्यावेळेस हा जो प्रकाश आहे तो त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.